आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील लवारी उमरी येथे दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोज मंगळवारला कलश यात्रा काढण्यात आली. ही कलश यात्रा 13 ऑगस्ट 2024 पासून ते 19 ऑगस्ट 2024 पर्यंत काढण्यात येते. ही कलश यात्रा हनुमान मंदिर लवारी येथून सुरुवात केली जाते आणि संपूर्ण लवारी गावात फिरवल्यानंतर हनुमान मंदिरात समाप्ती करण्यात येते. ह्या कलश यात्रेमध्ये मंदिराचे अध्यक्ष गजानन किरणापुरे, उपाध्यक्ष पुरुषोत्तम कापगते, सचिव सेवकराम निखारे, सदस्य सतीश भाऊ कापगते, गुरुदेव श्रीरंगे तसेच संपूर्ण गावकरी इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी सतीश केवळराम कापगते, देवस्थान मुक्काम पोस्ट लवारी, तालुका साकोली, जिल्हा भंडारा, देवस्थान पंच कमिटीचा सदस्य. आणि आज आपण ही जी कलश यात्रा पाहिली, गेल्या 50 वर्षापासून या कलश यात्रेचे आयोजन आमच्या या लवारी गावामध्ये करण्यात येत आहे आणि या वर्षीचे हे 51 वर्ष आहे. रक्षाबंधनाच्या 6 दिवसा अगोदर या कलश यात्रेचे आयोजन केले जाते आणि रक्षाबंधनाचा दिवस हा सातवा दिवस असतो. संपूर्ण गावामध्ये जेवढे काही मंदिर आहेत, त्या सर्व मंदिरांना या कलश यात्रेच्या माध्यमातून भेट देऊन सर्व मंदिरामध्ये पूजा केली जाते. कलश यात्रा तिथपर्यंत पोहोचते आणि हनुमान मंदिरातून सुरुवात होऊन या कलश यात्रेचा समारोप या हनुमान मंदिरामध्येच केला जातो. आणि संपूर्ण 7 दिवसामध्ये गावातील सर्व नागरिक, देवस्थान पंच कमिटीचे सर्व सदस्य, ग्रामपंचायत पंच कमिटीचे सदस्य, तंटामुक्त समितीचे सर्व सदस्यगण, पदाधिकारी सर्वजण या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे रक्षाबंधनाच्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये गावामध्ये कलशयात्रा काढून सातव्या दिवशी या कलशयात्रेचे समारोप केले जाते. त्या दिवशी गोपालकाला व महाप्रसादीचे आयोजन करून या कलशयात्रेमध्ये जेवढे मुलं मुली सहभागी होतात, या सर्वांना महाप्रसादाचा लाभ देण्यात येतो. आणि संपूर्ण देवस्थान पंच कमिटीकडून या कलशयात्रेच्या खर्चासाठी जे काही नियोजन आहे ते संपूर्ण गावकऱ्यांकडून केले जाते.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.